तर मंडळी, इथे आल्यावरती आपल्याला गुरुजी भेटलेले आहेत. आता ते इथले जे काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला देतील.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गुरव, वृद्धेश्वर मंदिराचा पुजारी. हो, अं, हे शिवलिंग स्वयंभू आहे. दर महाशिवरात्रीला गव्हाच्या आकारा इतकं लिंग वाढतंय, वृद्धिंगत होतंय. महाशिवरात्रीला रात्री बारा वाजता वृद्धिंगत होतंय. स्वयंभू स्थान आहे आणि सगळ्या नवनाथांचं आद्यस्थान, आद्य गुरु आदिनाथ यांना म्हणतात. आदिनाथ गुरु सकळसिद्धांचा, मच्छिंद्रदायाचा मुख्य शिष्य, म्हणजे हे नाथांचं आद्यस्थान आहे, आद्यपीठ आहे. त्यामुळे यांना आदिनाथ म्हणतात, वृद्धेश्वर म्हणतात. कारण वृद्धिंगत होतं हे लिंग दरवर्षी वाढतंय महाशिवरात्रीला, त्यामुळे वृद्धी होते, त्यामुळे यांना वृद्धेश्वर म्हणतात. आणि म्हातारदेव म्हणजे शंकर पार्वती कैलास पर्वतातून ह्या स्थानी ज्यावेळेस आले त्यावेळेस ते म्हातारे अवस्थेत म्हातारे रूपात नंदीवर बसून इथं आले, त्यामुळे त्यांना म्हातारदेव म्हणतात. असे तीन नाव आहेत देवाला. म्हणजे इथं नवनाथांचा यज्ञ स्वाकार झालेला आहे. ती तीस कृती देवदेवता नवनाथ नवनाथांनी इथं आमंत्रित केली होती या जागेवर. अं, इथं नवनाथांचा यज्ञ सोहळा भंडारा मोठ्या प्रमाणात इथं झालेला आहे आणि शंकर आणि पार्वतीच्या हस्ते इथं यज्ञ स्वाकार संपन्न झाला. आणि हा निसर्गरम्य परिसर शंकर पार्वतीला इथं भावून गेला, त्यांना आवडला. तर नवनाथांना म्हणजे देवदेवतांना ते म्हटले का आम्ही इथंच स्वयंरूपात थांबू. म्हणजे शंकर आणि पार्वती माता दो दोघं पण इथंच स्वयंरूपात थांबलेले आहेत. म्हणजे साक्षात स्वयंरूपात शंकर भगवान आणि पार्वती माता इथं थांबलेले आहेत. स्वयंभू स्थान. असं शिवलिंग तुम्हाला म्हणजे जगात भारतात कुठं पाहायला भेटणार नाही. साक्षात श- शंकर भगवान आणि पार्वती माता इथं आहे.
तर तुम्ही ऐकलंच मंडळी, हे तुम्ही शिवलिंग बघू शकता. हे हळूहळू वाढत एवढं मोठं झालेलं आहे.
आणि हे जे पाणी दिसतं इथं, हा जी झरा आहे अखंड बारा महिने चालू असतो. किती उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, बारा महिने इतकंच पाणी राहतं. या पात्रातून पाणी पडो किंवा नाही पडो, हे जे पाणी दिसतंय अखंड चालू असतं.